हे बघा मित्रांनो, मी आता दिवाळीचं बनवायला लागली आहे. आधी बनवलं नव्हतं तेव्हा खाऊ वाटत नव्हतं, आता खाऊ वाटायला लागले म्हणून बनवायला घेतलंय. तर आता तुम्हाला दाखवतो मी काय काय बनवणार आहे. हे बघा, इथं गुलाबजामुन बनवायला घेतलंय. त्या गुलाबजामुनमध्ये काय काय टाकलंय का त्या पिठात आई?
खवा आणि दूध पावडर.
खवा टाकलाय व्हय पावशेरभर.
हा, खवा टाकलाय, दूध पावडर टाकली.
अजून काय टाकलंय?
अजून काय नाही, साखरेचा पाक करायचा, वेलची पुडी टाकायची.
हे बघा, इथं साखरेचा पाक बनवायला ठेवलाय आणि इथं तळायचं चाललंय बघा गुलाबजामुन. तर आता तिकडं खोबरं बी खिसून ठेवलंय वाईस पोरासनी करंजा वाईस बनव. दिवाळीतनं पोरं खात नाही ते, म्हणून म्हटलं आता बनवावं आणि खायला घालावं. आमची पोरं दिवाळीतनं खात नाही ती, म्हणते ते खाऊ वाटत नाही, खाऊ वाटत नाही. मागणं म्हणते ते खाऊ वाटतंय, खाऊ वाटतंय. आता करंजानंतर आम्ही बनवणार आहे, तेव्हा नंतर व्हिडिओ दाखवणार आम्ही तुम्हाला.
तसंच कलर
हे बघा, एवढं गुलाबजामुन झालं, दिसतंय का?
दिसतंय, या खायला.
अर्धा किलोचं पॅकेट आणलं होतं, त्याच्यात खवा बिवा घातला, तूप घातलं. आता साखरेचा पाक केला आहे मस्तपैकी, आता त्याच्यात भिजत ठेवले बघा. या खायला. आता बघा, ही चकलीचं वाईच पीठ भिजवलंय, चकल्या काढतोय वाईच पोरासनी खायला. बघा कसं साच्यानं चकल्याच्या साच्यानं पाडायला लागलोय बघा चकल्या. या पिठात काय काय टाकलंय का?
काय घातलीस?
रेडीमेड पीठ आहे बाई.
रेडीमेड पीठ आहे.
रेडीमेड पीठ आणलंय आणि त्याच्याच बनवायचे घेतले. फक्त फक्त तिखट मीठ मसाला वापरलाय आम्ही जरा.
नाही नाही, सगळं त्यातच
नाही
नाही, काय नाही, समजा
आहे.
बरं, नाही आम्ही ते पण नाही वापरलं, डायरेक्ट आम्ही तळायलाच घेतलंय आता.
रेडीमेडच आहे.
न भिजवून नुसतं पीठ तळायलाच काढायला लागलोय आता. हे बघा मित्रांनो, कशा कुसकुशीत मस्त छानपैकी अशा झालेल्या आहेत त्या चकल्या. या खायला, मस्त झणझणीतच, एकच नंबर. एवढ्या झाल्या बघा आमच्या. रेडीमेड पॅकेट अर्धा किलोचं आणलं होतं, त्याच्यात काय सुद्धा घालायला लागलं नाही, फक्त गरम पाण्यात उकळून घेतलं. काय कुसकुशीत आहे त्या. दाव का तुम्हाला? हे बघा, हे बघा कशा कुसकुशीत आहे त्या. बघा आतनं कशा पोकळ आहे मस्तपैकी. एकच नंबर, जसं काय दुकान जे असते ते तशाच. नक्कीच कमेंट करा. मागणं दिवाळी केली आहे.